नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा ब्लोअर्स यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे इंदापूर तालुक्यातील रेडा या गावी. या गावामध्ये आपण एका शेतकऱ्यासाठी एक ब्लोअर दिलेला आहे, तर त्यांचं मनोगत आपण घेणारच आहोत. तर त्याआधी आपण ब्लोअर बघूया. ब्लोअर, या ब्लोअरमध्ये आपल्याला वर्जिन मटेरियल गोल्ड टाकी दिसते, हेवी पावडर कोटेड चेसी दिसते, पन्नास लिटरचा S T pump chain pulley ड्राईव्हवरती येतो. फॅन कव्हरचं जर बघायचं गेलं तर फॅन कव्हरमध्ये आपण चोवीस इंची front suction galvanise powder coating केलेला चोवीस इंची फ्रंट सक्शन फॅन कव्हर वापरतो. इटालियन एम एटी टूचे आठ नोझल दिलेले आहेत आपण. यामध्ये आपण ऑइल प्रेशरच्या होस पाईप दिलेला आहे, मीटर आणि कंट्रोल यामध्ये हातामध्ये दिलेला आहे. तर असे सर्व ऑल फीचर्स टाकीमध्ये औषध ढवळण्यासाठी मिक्सर दिलेला आहे. तसेच या ब्लोअरमध्ये सगळे ऑल पर्पज ऑल फीचर्स आपण दिलेले आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. तर आपण आता भेटूया रेडा या गावातील अमोल देवकर यांना.
नमस्कार, माझं नाव अमोल दशरथ देवकर, मुक्काम पोस्ट रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी डाळिंब बागेसाठी हा ब्लोअर घेतलेला आहे. मी बऱ्याच ठिकाणी ब्लोअरची पाहणी केली, यूट्यूबवरती सर्च केलं, बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. प्रत्यक्षात मला तर अशा सुद पद्धतीचा म्हणजेच पावडर कोटिंग केलेलं मटेरियल, हेवी मटेरियल, त्याचबरोबर फॅनची नवीन सिस्टीम टेक्नॉलॉजी जी वापरली त्यांनी, इटालियन घन्स असतील, त्या फॅनची सिस्टीम असेल, आणि ह्यातून काय होतं आहे की छोटे छोटे स्पॉट जास्त प्रमाणात ह्या घनमधून येत आहेत आणि कमी औष औषधामध्ये किंवा कमी पाण्यामध्ये जास्त बाग म्हणजे भिजली जाते आणि चांगल्या स्वरूपाचं वेटेड वजन असलेलं असं म मटेरियल वापरलेलं आहे. ज्यावेळेस खरेदी करण्यासाठी गेलो होतो त्यावेळेस बळीराजा ब्लोअर्स लासूर येथे मला सर्वप्रथम म्हणजे माहितीच नव्हती त्या ठिकाणची. मी बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर मला यूट्यूबवरती नंबर भेटला. नंबर भेटल्यानंतर मी त्या ठिकाणी गेलो. नंतर अशा स्वरूपाची टेक्नॉलॉजी वापरलेला ब्लोअर मला सर्वप्रथम तिथं दिसला आणि मी त्याच वेळेस ठरवलं की आपल्याला हा ब्लोअर घ्यायचा आहे. मग रेटबद्दल आम्ही चौकशी केली थोडेसे त्या दिवशी. नंतर मग रेट कमी रेटमध्ये, इतरांपेक्षा थोडंफार कमी रेट आहेच आणि क्वालिटी चांगली आहे. त्याबद्दल बळीराजा ब्लोअर्सचं मी धन्यवाद मानतो की चांगल्या स्वरूपाचं आम्हाला ब्लोअर मिळवून दिला त्याबद्दल.
पाहिलं मित्रांनो, तर आपण आता देवकर सरांनी यांचं मनोगत घेतलेलं आहे. तर हे एक समाधानी ग्राहक आहेत बळीराजा ब्लोअर्स, बळीराजा ग्रुपचे. तर आपल्यालाही ब्लोअर खरेदी करायचा असेल तर त्वरित बळीराजा ब्लोअर्स लासुर्णे, तालुका इंदापूर येथे संपर्क करा आणि उच्चतम क्वालिटीचा ब्लोअर आपण खरेदी करा, जेणेकरून आपल्या बागाची निरोगी फवारणी आपण त्या माध्यमातून करू शकतो. देवकर सर यांचे आम्ही बळीराजा ग्रुपच्या वतीने धन्यवाद मानतो. त्यांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास नक्कीच सार्थकी लागेल आणि त्यांना एक चांगलं मशीन चांगल्या फवारणीसाठी आणि त्यांना पुढील त्यांच्या शेतीच्या आयुष्यासाठी शुभेच्छा.